आज थोडासा उशीर झाला. रात्री चणे तर भिजवले खरं, चना मसाला बनवायचा तो सुद्धा कांदा लसूण विरहित, कमी वेळेत आणि झटपट कसा चना मसाला तयार होईल. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फार कमी साहित्यात चना मसाला बनवणार आहोत. सुरुवात करूया. तर इथे मी भिजवलेले चणे घेतले आहेत. एक वाटी चणे मी रात्रीच भिजवायला ठेवले होते, त्याच्या दुप्पट झालेत. यातील सर्व पाणी मी निथळून घेतलं, पुन्हा एकदा धुवून घेतले चणे. चणे मस्त असे भिजून गेले आहेत. आपले हे नेहमीचेच हरभरे आहेत किंवा काळे चणे, तर तुम्ही पाहू शकता मस्त असे चणे भिजले आहेत. सर्व पाणी निथळून घेतलं. आता चणे आपण शिजवायला घेऊयात. तर कुकरमध्ये हे चणे घालून घेऊयात आणि आता यात घालूया एक 3 वाटी एवढं गरम पाणी आणि यातच घालूया चवीनुसार मीठ. त्याचबरोबर घालूया एक पाव चमचा एवढी हळद आणि सोबतच एक तमालपत्र असं थोडंसं तोडून घालूयात. कुकरचं झाकण बंद करून त्याच्या 3 ते 4 शिट्या काढून घेऊयात. शिट्या लवकर होत असतील तुमच्या कुकरच्या तर एक 4 ते 5 शिटी काढा. एक 4 शिटीनंतर आता चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असे चणे शिजले आहेत. तर एक चणा चेक करून पाहूयात. फार गरम आहे, हे पहा, हाताने लगेचच प्रेस होतोय बोटाने, म्हणजे चणे मस्त शिजले आहेत. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया 2 चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात पाव चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूया 1 चमचा एवढे जिरे. जिरे मोहरी चांगली फुटल्यानंतर आता यात घालूया बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि चांगला असा परतवून घेऊयात. तुम्ही हवं तर पाव चमचा एवढं हिंग घालू शकता, माझ्याकडे हिंग संपलं. त्यानंतर आता चांगलं परतवल्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले. टोमॅटो चांगला असा मऊ पाडायचा आणि तेव्हाच पावडर मसाले घालायचे. 1 चमचा धने पावडर घातली, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा एवढा गरम मसाला. आता पावडर मसाले सर्व यात मिक्स करून घेऊयात आणि चांगलं तेल सुटेपर्यंत पावडर मसाले टोमॅटोसोबत परतवून घेऊयात. पावडर मसाले जास्त करपत नाही किंवा जळत नाही, आपण टोमॅटो घातला आहे म्हणून. टोमॅटोच्या पाण्यात हे पावडर मसाले मस्त असे शिजतात. पाव चमचा हळद घालून घेतली, पुन्हा मिक्स करून घेतलं आणि आता यात घालूया शिजवलेले चणे.
मिक्स करून घेऊयात. आपण चण्यातलं जे पाणी होतं ते सर्वच यात घातलं. चणे शिजतानाच मी फार कमी पाणी घातलं होतं, एक 3 वाटी एवढंच पाणी घातलं. आता मोठ्या आचेवर एक चांगली खळखळ उकळी आणायची. उकळी आल्यावर यात घालूया चवीनुसार मीठ. मीठ अंदाजाने घाला. आपण चणे शिजायलाही मीठ घातलंच होतं म्हणून थोडंसं बेताने मीठ वापरा. मीठ घातल्यावर मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा गॅस मंद आचेवर करून एक 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवूयात, म्हणजे मसालाही चण्यात चांगला मुरेल. आता 3 ते 4 मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त अशी दाटसर ग्रेव्ही झाली, मसाल्याला चांगला तवंग आला आहे. मिक्स करून घेऊयात आणि जे थोडासा रस्सा होता तो सुद्धा कमी झाला आहे आणि दाटसर अशी ग्रेव्ही झाली आहे. असा मस्त घट्टसर चना मसाला झाला आहे. एकदम कमी साहित्यात आपण चना मसाला बनवला आणि फार पटकनसुद्धा, कमी वेळेत कमी मेहनतीत आणि कमी साहित्यात आपण चना मसाला तयार केला. तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीही मस्त दाटसर झाली आहे. अजून थंड झाल्यावर हा सर्व मसाला चण्याला मस्त कोट होईल. गरमागरम चना मसाला सर्व करूयात. अगदी सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यात आणि फार कमीत कमी वेळेत चना मसाला तयार झाला. अगदी साधी सोपी अशी रेसिपी होती. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चटपटीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.